हाय, गुड आफ्टरनून मित्रांनो. आज 20 तारीख दीपावलीची आणि बघा ऑक्टोबर महिना चालू आहे, तरी पण आता केरळमध्ये पुन्हा पावसाचा धुमाकूळ सुरू झाला आहे. खतरनाक पाऊस. यावर्षी पावसाळा संपतोय का नाही काय माहीत नाही मित्रांनो, कसं काय व्हायचं, पाऊसच पाऊस. गेल्या आठवड्यात मी कॉमेडी केली होती, तसंच व्हायला लागलं आहे. फक्त दोनच ऋतू राहायचं दिसतंय, ते उन्हाळा आणि पावसाळा. तर हा बघा पावसाळा, आता हिवाळ्याचे दिवस आहेत, पण बघा पावसाळा अजून संपलेला नाही. तर आज लाईव्ह प्रूफ आहे, 20 तारीख आज ऑक्टोबर महिन्यातील 2025. तर हे बघा पाऊसच पाऊस, किती जोराचा पाऊस सुरू झाला आहे बघा केरळमध्ये. थोड्याच वेळापूर्वी मला मेसेज पण आला होता पाऊस येणार आहे म्हणून, कारण असं मेसेज येतात आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी, आणि ते खरा ठरला मेसेज, वातावरणाचा अंदाज खरा ठरला आणि पावसाने सुरुवात केली आहे. जबरदस्त असा पाऊस. हे बघा रस्त्यावरून पाणी कसं जायला लागलंय, खतरनाक पाऊस. हा पावसाळा कधी संपणार कोणी सांगू शकेल का? हे बघा जिकडे बघेल तिकडं पाऊसच पाऊस आहे. जोराचा पाऊस चालू आहे. कसा आहे पाऊस. हे बघा इकडं पाठीमागच्या बाजूला बघूया. अरे वा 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 पाऊस, वा वा म्हणायचं का काय म्हणायचं काय कळना झालंय पावसाला. इथंच आपलं गाण्याचं शूटिंग होत असतं बघा या ठिकाणी. तर पावसाने धुमाकूळ घातलाय नुसता, काय करायचं या पावसाचं. अरे फुलं किती मस्तपैकी जास्वंदीची फुलं बघा टवटवले. तर त्या बाजूने धरायचं म्हटलं तर माझा मोबाईल भिजल. तुम्हाला ह्या बाजूनच फुलांचा अंदाज कळत असेल. हे बघा टवटवणारे फुलं आणि हा मोठा पाऊस. किस्ता पाऊस बाहेर चालू झालाय, तू घरात बसली आहेस, पाऊस बघायचं. चला पाऊस पाऊस बघूया, पाऊस पाऊस. किती हा पाऊस. आज 20 ऑक्टोबर, मी तारीख तुम्हाला पावसात ऐकायला लागणार म्हणून डबल सांगतोय. लाईव्ह प्रूफ आहे, लाईव्ह पाऊस आहे. हे बघा किती जोराचा पाऊस आज चालू झाला आहे. केरळमध्येच आता पाऊस आहे, त्याच्यामुळे गावीसुद्धा पुन्हा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सावधान राहा, पाऊस अजून संपलेला नाही. कारण हा केरळमधला पाऊस 4 ते 5 दिवसात पुन्हा गावी महाराष्ट्रात येत असतो. कधीही पावसाळा सुरू झाला तर जून महिन्यात आधी केरळमध्ये पाऊस आणि नंतर गावी येत असतो. तर आता आता ऑक्टोबरची 20 तारीख आहे, तर 25 तारखेपर्यंत गावाकडे पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. गाड्या किती जोरात पळते बघा पावसात, त्यासनी अंदाज नाही कुठं जायचं आहे ते, जायचं असेल गडबडीत, त्याच्यामुळं गाड्या स्पीडमध्ये निघाल्या त्या पावसात भिजत. हे बघा, पाईप वाकले आपल्या घराचे पाण्यानं, मध्येच पाणी पडतंय सगळं. तर पाण्या हे बघा इथं पाईप पाईप भरून म्हणजे पाणी मायना झालं त्या पाईपात, आणि पाईप सगळे असे खाली वाकून पाणी पडतंय असं. हे पहा, रस्त्याने सगळं पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी झालंय. वर काळं भोर आभाळ झालंय. असा हा पाऊस. हे बघा गाड्या, तुम्हाला म्हटलं नाही मी गाड्या किती स्पीडमध्ये पळते त्या पावसात, इकडून तिकडून तिकडून इकडं नुसता पाऊसच पाऊस. बघा हे झाडं वाऱ्यानं वाकले ती. आधी थोडा वारा आला आणि पुन्हा पाऊस सुरू झाला. तर आता जबरदस्त असा पाऊस. हे बघा घराच्या बाजूला किती पाणी साठलंय असं, किती पाणीच पाणी. वातावरण किती सुंदर दिसतंय. पावसात झाडं फुलते ती, पण पावसामुळे शेतकऱ्यांचं बरंच नुकसान होतं. तर अजूनही पाऊस गेलेला नाही, पाऊस हा सुरूच आहे. ऑक्टोबर महिना, दिवाळी संपत आली, पण पाऊस काय संपत आला नाही. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सर्व शेतकऱ्यांपासून पोहोचवा हा व्हिडिओ, म्हणजे अजून सुद्धा शेतकरी सावधान राहतील. पुढच्या आठवड्यात सुद्धा गावी पाऊस येऊ शकतो, कारण सध्या केरळमध्ये पाऊस सुरू आहे. आज 20 ऑक्टोबर आहे आणि पाऊस काही कमी नाही, पाऊस सुरू झाला आहे. तर चला, असेच केरळमधील आणि महाराष्ट्रातील व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांनी नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाऊस काय बंद होत नाही, पण आपला टाईम वाढतोय,
व्हिडिओ मोठा होतोय, व्हिडिओ मोठा होतोय. तर व्हिडिओ येतो संपूया. ओके, बाय सर्वांना.